मैं रात भर सो नहीं पाया हूं, मैं रात भर सोया नहीं हूं कि जिनके लिए मैं लड़ता हूं वो आज मुझे पराया समझने लगे. अपना वाला, अपना वाला, अपना वाला, मैं पराया हो गया? जिसने ये बनाया,
आप धड़कन है व्हाट्सएप,
जिसने ये बनाया, जिसने स्टेशन बनाया, जिसने स्टेडियम बनाया, जिसने हॉस्पिटल बनाया, जिसने कब्रिस्तान बनाया, वो आपके लिए पराया हो गया. पूरे देश में विचारधारा की लड़ाई लड़ने वाले पांच नेता है, उनमें से मैं एक हूं जिसने अपनी जान की भी फिक्र नहीं.
ये आराम कब करेंगे? आपकी एज जो है आराम करने की भी अब आगे होनी चाहिए. आप कितना काम करेंगे? शहर में नहीं है मुतारी, बजाने बोल रहे तुतारी. याद है आपको जो आपने वर्ष दो हज़ार उन्नीस में ये जो तीन दो हज़ार उन्नीस में आपने वादा किया था, पांच साल भी पूरा हो गया, तीनों में से एक भी काम ऐसा क्यों है कि रुका पड़ा हुआ है या सौ करोड़ की संपत्ति हो गई?
सब मुझे वादे याद है। मेरे ऊपर अट्ठानवे करोड़ का लोन है।
तो मुंब्रा वाले से अब कमा लेंगे, मतलब जीतने के बाद कि रिजर्वेशन यहाँ से वहाँ कर करके कमीशन मिलता है, टोरेंट पावर में आपका कमीशन है, ऐसा आरोप लगता है कि जब भी विकास की बात आती है सिर्फ आपके कार्यकर्ता सड़क ही गिनाते हैं, नगर सेवक वाला काम. नशा कब मुक्त होगा मुंब्रा? बस डिपो का है, अभी काम क्या क्या करने वाले हैं? टोरेंट हटेगा नहीं, अस्पताल का उद्घाटन हुआ है या नहीं?
मैंने नहीं लाया था ना। हॉस्पिटल का उद्घाटन हुआ नहीं है। पर जोन आ रहा है ना।
इस बार डेवलपमेंट पर वोट मांगेंगे या जातिवाद पर? कब तक मुंब्रा शहर इलीगल रहेगा और कब तक लोग इसी तरीके से डर के साए में सोएंगे? ये एक एक ये एक एक आने वाले चुनाव में आपके द्वारा संदेश रहेगा कि क्या चीजों पर।
अभी बस हो गया ना भाई, अभी बस हो गया ना भाई।
हा व्हिडिओ बघून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की हे तेच jitendra aawhad आहेत का ज्यांनी अनंत करमुसे यांना मध्यरात्री घरातून उचलून स्वतःच्या बंगल्यावर नेलं आणि अमानुषपणे मारहाण केली. हे तेच jitendra aawhad आहेत का जे भगवद्गीतेवर घाणेरडी टिप्पणी करतात? हे तेच jitendra aawhad आहेत का जे hindu धर्मावर नेहमीच अश्लाघ्य बोलतात? हे तेच jitendra aawhad आहेत का जे स्वतःला सिंह म्हणवतात, मात्र याच जितेंद्र आव्हाडांची यांच्याच मुंब्र्यामध्ये बकरी झाली आहे, बकरी. स्वतःच्याच मतदारसंघामध्ये हा माणूस कसा लाचारासारखा फिरतो, लाचारासारखा वागतो, हे याची देही याची डोळा बघून घ्या. याच्या एका कार्यकर्त्याचं म्हणणं असं आहे की माझा फोटो तुमच्या प्रचार पत्रिकेवर नाही, ही तुमची सगळ्यात मोठी चूक आहे. आणि तो चढ चढ चढतो आणि हा जितुद्दीन आव्हाड त्याची माफी मागत बसतो. एक मुस्लिम पत्रकार जितुद्दीन आव्हाड यांची भेट घेतो आणि त्यांना काही प्रश्न विचारतो आणि त्यावर उत्तर देत असताना जितुद्दीन आव्हाड त्याला स्पष्ट म्हणतात, अरे भाई बस करना, काय की मेरा मेरी ज्यादा.
याच ठिकाणी जर एखादा हिंदू पत्रकार असता तर जितुद्दीन आव्हाड यांनी त्याचा करमुसे करून टाकला असता. अनंत करमुसे हे धारकरी आहेत, त्यांनी त्यांची शरीर यष्टी जपलेली आहे आणि त्यामुळे अमानुषपणे मारहाण करून सुद्धा आज अनंत करमुसे आपल्यात आहेत. ही प्रभू श्रीरामांचीच कृपा आहे. अनंत करमुसे यांना जशी अमानुष मारहाण झाली तशी या मुस्लिम पत्रकाराला मारहाण झाली का? jitendra aawhad यांनी अक्षरशः या पत्रकारासमोर लोटांगण घातलेलं आहे, शेपूट घालून घेतलंय आतमध्ये. ही या माणसाची ओरिजिनल लायकी आहे. नीट लक्षात द्या. हिंदूंवर चढायचं, हिंदूंना डाफरायचं, हिंदूंवर आग पाखड करायची आणि मुस्लिमांसमोर लोटांगण घालायचं कसं, ते jitendra aawhad यांनी दाखवून दिलं. शेवटी हा माणूस कोणाचा आहे? sharad pawarचा. जो माणूस राम मंदिराच्या सोहळ्याला जात नाही.
मला वेळ भेटेल तेव्हा मी जाईल असं म्हणतो आणि जो माणूस असंही म्हणतो की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत, अशा माणसाच्या चेल्याकडून दुसरी काय अपेक्षा करायची? जितुद्दीन आव्हाड यांच्या समोर सध्या मुंब्र्यामधून नजीब मुल्ला हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. जितुद्दीन आव्हाड इतके बेजार झालेले आहेत की आता त्यांना असं वाटायला लागलंय की अरे आपण निवडून येतो की नाही. त्याचं कारण असं आहे की जितुद्दीन आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्येच आता भांडणं लागली आहेत. जितुद्दीन आव्हाड यांनी मध्ये एक विधान असं केलेलं आहे की मी सत्तेत येणार, मी पुन्हा मंत्री बनणार आणि मी जर पुन्हा मंत्री बनलो तर मी तुमच्यासाठी आणखी फुकटच्या योजना आणणार. अहो, मुंब्र्यामधली जी झोपडपट्टी निर्माण झाली ती कोणी केली? मुंब्र्यामध्ये जे अवैध लोक येऊन राहतात ते कोणी आणले? त्यांची व्यवस्था कोणी केली? यात जितुद्दीन आव्हाडने केलेली आहे. अनेक जण प्रश्न करतात की असल्या लोकांवर केसेस का होत नाहीत? जितुद्दीन आव्हाड यांनी अनंत करमुसे यांना अमानुष मारहाण केली, मात्र तरीही अजूनही जितुद्दीन आव्हाड बाहेर आहेत, ते मुक्तपणे संचार करत आहेत. हे कशामुळे? अरे असा प्रश्न करणाऱ्यांना आमचा प्रश्न आहे की तुम्ही जे मतदान करता ना त्यामुळे हे सगळं घडतंय. असं जर आम्ही बोललो तर मिरच्या झोंबणार का तुम्हाला? जागोजागी यांनी मुस्लिमांचं लांगुल चालन करून, मुस्लिम धार्जिणेपणा करून हिंदूंचं खच्चीकरण केलेलं आहे, ज्याला तुमचं समर्थन आहे. तुम्ही मतदानामधून यांना समर्थन देता आणि हे लोक तुमच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटतात आणि मग तुम्हीच प्रश्न करता आमचं कोणी ऐकत नाही, आमचं कोणी ऐकत नाही. थोडी तर लाज बाळगा बे. छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे हा. वक्फ बोर्डाने उद्या जर गड किल्ल्यांवर दावा केला तर करणार काय तुम्ही? रक्ताचं पाणी करून शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी गड किल्ले उभारले. त्या गड किल्ल्यांवर हिरव्या चादरी पसरवून यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते याच Jitendra Aawhad Uddhav Thackeray आणि sharad pawar सारख्या नतद्रष्ट नेत्यांमुळे जे लोक छत्रपती शिवरायांचा अपमान करतात, राहुल गांधी यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे ना की छत्रपती शिवराय अफू घ्यायचे, अफू द्यायचे, छत्रपती शिवराय लाच घ्यायचे, लाच द्यायचे, छत्रपती शिवराय लुटारू होते, दमदाटी करायचे, धमक्या द्यायचे आणि छत्रपती शिवराय यांच्याच सहाय्याने इंग्रजांनी देशावर राज्य केलं. असला घाणेरडा गंभीर आरोप नशेडी गंजडी राहुल गांधी यांनी केलेला आहे. खरं तर हा गांधी म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीचा नाही, हा खान आहे. ही देशातली सगळ्यात मोठी घाण आहे. छत्रपती उदयनराजे भोसले यांनी यावर कडक आक्षेप घेतलेला आहे. राहुल गांधी यांच्या विरुद्ध आता अनेक याचिका दाखल होणार आहेत, त्यापैकी एक याचिका प्रपंच परिवार सुद्धा दाखल करणार. राहुल गांधी, आता तुला सुट्टी नाही रे बाबा, इटलीवरून तुला खेचून आणत नाही महाराष्ट्राच्या कोर्टामध्ये उभं केलं तर काय नाव राहिलं आमचं. राहुल गांधी यांनी प्रभू शिवरायांचा जो अपमान केला आणि ज्यावर कडक आक्षेप घेत उदयनराजे छत्रपती भोसले यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याचा व्हिडिओ नुकताच आम्ही एक सादर केला आहे, तो नक्की बघा बरं का. यावर आणखी व्हिडिओ आम्ही बनवणारच आहोत, त्यामुळे आता सध्या विषय भरकटवण्यात काहीच अर्थ नाहीये. आपण मूळ मुद्द्यावर येऊया. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे लोक जितुद्दीन आव्हाडला महान मानतात, मात्र हा महान वगैरे अजिबातच नाहीये, हा मर्द वगैरे अजिबातच नाहीये, हा उंदीर आहे. मुस्लिम पत्रकारासमोर नांगी टाकणारा हा माणूस. jitendra aawhad याची घोषित प्रॉपर्टी ही जवळपास शंभर कोटींच्या वर आहे. असा कोणता व्यवसाय केला या माणसाने की गेल्या पाच वर्षांमध्ये याची प्रॉपर्टी अठ्ठेचाळीस करोड वरून शंभर करोडवर पोहोचली? इतकी भरमसाठ प्रॉपर्टी कोणाच्या मार्गदर्शनाखाली यांनी कमवली? वांगीताईच्या का, की अमोल कोल्हेच्या, की रोहित पवारच्या, की अजाणत्या राजाच्या? कोणाचं या माणसाबाबत काय मत आहे याच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं नाही, मात्र आमचं एक ठाम मत आहे की हा माणूस प्रचंड हिंदू द्वेष्टा आहे. हा नेहमी मुस्लिमांचं लांगुल चालन करतो, हा मुस्लिम धार्जिणा आहे. मात्र मुस्लिम्स मध्ये सुद्धा गट आहेत हे लक्षात ठेवा. मुस्लिमांचाच एक गट मुंब्र्यामध्ये आता यालाच विरोध करायला लागलेला आहे. ज्या मुस्लिमांचं आजपर्यंत या माणसाने उघड उघड लांगुल चालन केलं तेच मुस्लिम आज याच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटत आहेत. बात औकात की है सेठ, औकात. बात तत्वों की है सेठ, तत्वों की. बात विचारों की है सेठ, विचारों की. मुंब्र्यामध्ये अनधिकृत झोपडपट्ट्या बनवून तिथे रोहिंग्या बांगलादेशींना स्थापन करणारा आणि त्यांचं उदरनिर्वाहन करणारा हा माणूस एक दिवस आपल्या पापाचं हे फळ भोगणारच.
सुट्टी नाही रे, सुट्टी नाही. यांच्या पापाचा घडा भरत आलेला आहे हे स्वतःच आता उघड उघड दाखवायला लागलेले आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. याच नालायक नेत्यांनी आपल्या समाजामध्ये फूट पाडण्याचं घाणेरडं काम केलेलं आहे, पाप केलेलं आहे. मात्र आपल्याला ही घाण आता संपवायची आहे. वीस तारखेला हिंदू द्वेष्ट्यांना, हिंदू धर्माला, हिंदू संस्कृतीला नाव ठेवणाऱ्यांना ठेचण्याचा दिवस आहे. तेव्हा ही संधी अजिबात वाया घालवू नका. मुस्लिम मुल्ला मौलवींनी अगोदरच फतवे जाहीर केलेले आहेत की मतदान केंद्रांवर इतकी गर्दी करा की हिंदूंना मतदानच करता आलं नाही पाहिजे. मात्र एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, शेवटचा मतदार जोपर्यंत स्वतःच मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगाला मतदान केंद्र सुरूच ठेवावं लागतं. तेव्हा कितीही जरी वेळ लागला तरीही रांगेत उभं राहून का होईना राम भक्त हिंदूंनी मतदान करूनच घरी परतायचं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सीमेवर जे आपले बांधव आपल्यासाठी लढत आहेत ते केवळ देशाच्या रक्षणासाठी उभे आहेत, आपल्या रक्षणासाठी उभे आहेत. त्यांनी त्यांच्या घरादाराची अजिबातच पर्वा केलेली नाहीये. मित्रांनो, त्यांना जर तुम्हाला बळकट करायचं असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की सीमेवर उभ्या असलेल्या आपल्या बंधूंवर, आपल्या भगिनींवर ह्या लांड्यांनी, ह्या मुसलमानांनी दगडफेक नाही केली पाहिजे, तर आज तुम्हाला हिंदुत्ववादी विचार धरून मतदान करणं गरजेचं आहे. देशकार्य, राष्ट्रकार्य हे फक्त वर्दीतलाच माणूस करतो असं नसतं. आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस सुद्धा मतदान करून देशाची, राष्ट्राची सेवा करत असतो. तेव्हा ही सेवा करण्याची संधी अजिबात वाया घालवू नका.
जित्यासारख्या विषारी सापांना गाडण्याचा दिवस वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस लक्षात ठेवा. स्वाभिमानी हिंदू म्हणून मतदान करा. हिंदूंची एकी वाढवा. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे हा नारा फक्त निवडणुकीपुरता अजिबातच नाहीये, हे सदोदित लक्षात ठेवा. हिंदूंची एकी वाढवा, हिंदूंची एकी वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरून प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन सादर केलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा नक्की ऐकवा, कारण उद्या चालून त्यांनी प्रश्न नाही केला पाहिजे की तुम्ही आम्हाला आमचं प्रभू श्रीरामांचं मूळ राम भजन का ऐकवलं नाही. मित्रांनो, ही काळाची गरज झालेली आहे. आपला महान धर्मशास्त्र, नीती, संस्कृती आणि संस्कार आपल्या मुलांना आपणच दिले पाहिजेत. दुसरं कोणी द्यायला येणार नाहीये. दुसरे तर टपूनच बसलेले हे सगळं नष्ट करून तुमच्या बोकांडी बसण्यासाठी. तेव्हा वेळीच जागृत व्हा, सावध व्हा, सतर्क व्हा. आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या, एक चांगली पिढी घडवा. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान म्हणत एक अख्खी पिढी नष्ट झालेली आहे, भ्रष्ट झालेली आहे. असलं भ्रष्ट भजन म्हणून प्रभू श्रीराम पावणार नाही, तुमची भक्ती पावणार नाही. तर तुम्हाला सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम म्हणत पवित्र मूळ भजन म्हणत प्रभू श्रीरामाची भक्ती करावी लागेल आणि तीच भक्ती पावेल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ भजनाची जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा, स्वतः ऐका, इतरांना ऐकवा, हिंदू मित्र परिचितांना ऐकवा, शेअर करा, आवाहन करा की हिंदू प्रपंच महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाप्रपंचने मेंबरशिप सुरू केलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आपण प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नवीन संकल्पना, नवीन योजना राबवणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट्स बॉक्स तुमच्या कमेंटसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जगदंब, जय भवानी, भारत माता की जय, जय श्रीराम.